हा पक्षांतर्गत विषय आहे, कळलं का? हा काय तुमच्याशी बोलण्याचा विषय नाही. त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या आहेत, मला सांगायचं ते सांगितलं.
सर, एकूण मुंबईत Maratha Morcha सुरू आहे. जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होत आहे. कसं काय बघताय सर गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
सर, निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतो, मात्र यश पाहिजे तसं या ठिकाणी.
झालं, बस.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज बैठक होती. ही बैठक संपल्यानंतर राज ठाकरे यांना पत्रकार प्रश्न विचारत होते. सध्या जरांगेंचं हे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे, त्या बाबतीत राज ठाकरे यांना विचारलं असता या सगळ्याची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतील असं राज ठाकरेंनी सांगितलं. सर्व प्रश्नांची उत्तरं फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतील, त्यामुळे एकनाथ शिंदे जेव्हा येतील तेव्हा त्यांना हे प्रश्न विचारा. तुम्ही या आंदोलनाच्या वेळी जरांगेंची भेट घेण्यासाठी गेला होता असं राज ठाकरेंना विचारलं असता तो विषय आता झाला. आता बाकी सगळ्याची उत्तरं हे फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतील. मागच्या वेळी ज्या वेळेला Manoj Jarange पाटील हे मुंबईकडे कूच करत आले होते तेव्हा नवी मुंबईमध्ये त्यांना आश्वासन हे एकनाथ शिंदे यांनी दिलेलं होतं. त्यामुळे सर्व प्रश्नांची उत्तरं ही एकनाथ शिंदे देतील. मग पुन्हा जरांगे आणि एकूणच मराठा समाज बांधव पुन्हा का आलेत मुंबईत असंही राज ठाकरे म्हणाले.